बॉलिवूड अभिनेता सलमान खानला पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबईच्या वरळी येथील वाहतूक विभागाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सलमान खानसाठी हा धमकीचा मेसेज आला. यानंतर वरळी पोलीस ठाण्यात धमकीचा मेसेज करणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा अभिनेता सलमान खानला घरात घुसून मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे सलमान खान नेमकं कुणाच्या टार्गेटवर असा पुन्हा एकदा आता प्रश्न निर्माण होतोय. वरळी वाहतूक विभागाच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज आला आणि मेसेजद्वारे धमकी देण्यात आली. मात्र या संदर्भात आता मेसेज पाठवणाऱ्या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांचा या संदर्भातला तपास सुरू आहे. सलमान खान कुणाच्या टार्गेटवर आहे असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतोय. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सलमानच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर गोळीबार. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दोन अज्ञात व्यक्तींचा सलमानच्या फार्म हाऊसमध्ये कुंपण तोडून प्रवेशाचा प्रयत्न. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये अल्पवयीन मुलांना मुंबई पोलिसांना फोन करून जीवे मारण्याची दिली धमकी. मार्च दोन हजार तेवीस मध्ये जोधपूरच्या रहिवाशाकडून जीवे मारण्याची सलमानच्या मेलवर धमकी. जून दोन हजार बावीस मध्ये सलमानचे वडील सलीम खान मॉर्निंग वॉक करून घरी परतताना एक अज्ञात पत्र. त्या पत्रात सलीम खान आणि सलमान खान यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडलेत. मी धनंजयकडे जाणार आहे. धनंजय, आपण पाहतोय पुन्हा एकदा आता सलमान खानला धमकी आलेली आहे, मात्र यंदा वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअप नंबरवरती ही धमकीचा ही धमकीची तक्रार आली आहे. काय सांगशील सविस्तर याबद्दल?
करण, आपण जर पाहिलं तर अभिनेता सलमान खान याला पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. वरळीच्या वाहतूक विभागाच्या व्हॉट्सअप नंबरवर ही धमकी आलेली आहे. जीवे मारण्याची धमकी ही अभिनेता सलमान खानला देण्यात आलेली आहे. घरात घुसून जीवे मारण्याची धमकी ही वरळीच्या वाहतूक विभागाच्या व्हॉट्सअप नंबरवर आली. आता अज्ञाताविरोधात गुन्हा देखील वरळी पोलीस स्थानकात दाखल करण्यात आलेला आहे आणि या अज्ञात व्यक्तीचा शोध सुद्धा सुरू आहे. आणि त्याचबरोबर या शोध मोहिमेमध्ये या आधी आपण सुद्धा जर पाहिलं तर अनेक धमक्या या सलमान खानला आल्या होत्या आणि याचं कनेक्शन हे कुठेतरी बिश्नोई गँगशी होतं. त्यामुळे आता हा जो मेसेज आलेला आहे हा सुद्धा बिश्नोई गँगशी संबंधित आहे का किंवा त्या संबंधित व्यक्तीने केलाय का ह्याची सुद्धा ह्याचा सुद्धा तपास जो आहे ते आता मुंबई पोलीस करणार आहे. आणि त्याचबरोबर नेमका हा व्यक्ती कोण आहे आणि ह्याने सलमान खानला धमकी जी आहे ती वाहतूक विभागाच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवून का दिली या सगळ्या संदर्भातला आता शोध सध्या सुरू असलेला पाहायला मिळतो. त्या अज्ञात व्यक्तीचा सुद्धा शोध घेतला जाणार आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात वरळी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नेमका हा अज्ञात व्यक्ती कोण आहे ज्याने अभिनेता सलमान खान याला धमकी दिलेली आहे आणि या सगळ्या संदर्भातली दखल ही मुंबई पोलिसांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता नेमका हा कोण आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. करण.
नक्कीच धनंजय, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.